हरतालिका व्रत जर पहिल्यांदा करताय तर आधीच हे नियम आहेत ते जाणून घ्या, नाहीतर उलट परिणाम होतील. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या तिथीला हरतालिकेचे व्रत पाळले जात आहे. या वर्षी हा सण 6 सप्टेंबर रोजी साजरा होणार आहे. तरुणी आणि महिलांसाठी ह्या सणाला विशेष महत्त्व आहे. या व्रतामध्ये विवाहित स्त्रिया देवी पार्वती आणि शिवलिंगाची पूजा करतात आणि त्यांना अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. असे मानले जाते की हे व्रत पाळल्यास वैवाहिक जीवनात कशाचीही कमी पडत नाही. पण जर तुम्ही पहिल्यांदाच हरतालिका व्रत पाळत असाल तर या व्रताशी संबंधित काही खास गोष्टी जाणून घेणे खूप गरजेचे आहे, कारण हे व्रत करताना खूप कठीण मानले गेले आहे. या दिवशी तुमच्याकडून काही गोष्टी घडल्यास तुमच्या व्रताचे इच्छित असे फल मिळत नाही. आणि तर मग मी तुम्हाला हरतालिका तीजशी संबंधित नियमांबद्दल सांगते की कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. तर हरतालिका व्रतामध्ये चुकूनही आपण पाणी किंवा अन्नाचे सेवन करायचे नाही, कारण हे जे व्रत आहे ते निर्जळ करायचे आहे. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचे नामस्मरण करण्यामध्ये आपला वेळ घालवायचा आहे. तसंच हरतालिकेच्या दिवशी उशिरा पर्यंत आपण झोपून राहायचे नाही, लवकर उठायचे आहे, नित्यकर्म आटपून देवाची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपण अजिबात आळस करायचा नाही, अंगातील आळस झिडकून टाकायचा आहे आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचे नामस्मरण करण्यातच आपला वेळ घालवायचा आहे. व्रताच्या दिवशी दुपारच्या वेळी झोपून राहू नये. उपवास करणारी महिला दिवसा जर झोपली तर ते शुभ मानले जात नाही. जर कोणी हरतालिकेचे व्रत पाळण्यास सुरुवात केली आणि त्याने जर मध्येच सोडून दिले तर हे देखील शुभ मानले जात नाही. त्यामुळे दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधीपूर्वक पूर्ण करावे. हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावरती नियंत्रण ठेवावे, स्वतःवर नियंत्रण ठेवावे, कोणत्याही प्रकारचे वाद घालू नये, आपले मन शांत असावे, आपले मन कोणत्याही कामाने अशांत करू नये, कोणावरतीही रागू नये आपण. त्यामुळे हरतालिकेच्या व्रताचे तसेच उपवास करणाऱ्या महिलेने लहान मोठे सर्वांचा आदर करावा. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नयेत, घरामध्ये झगडे करू नये, कोणाचे मन दुखवू नये, पतीशी भांडण करू नये, अपशब्द बोलू नये. तसेच या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशी वाईट वागू नये. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी आपण टाळाव्यात, त्यामुळे नक्कीच आपल्याला व्रताचे कराव्यात ज्या शुभ मानले जातात.
कोणत्या गोष्टी शुभ फळ मिळते?
तर आपण हरतालिकेच्या दिवशी साज शृंगार, सुंदर असा साज शृंगार करून स्त्रियांनी तयार व्हावे, शिवपार्वतीची पूजा करावी, विशेषतः रात्री जागरण करावे, परमेश्वराचे नामस्मरण करावे. तसेच यासोबत शिवाचे आणि माता पार्वतीचे तसेच रात्रभर परमेश्वराचे नामस्मरण करावे. त्यासोबत शिवाचे आणि माता पार्वतीचे सुद्धा नामस्मरण करावे आणि हरतालिका व्रत सोडावे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, त्याची पूजा करावी, मनभावे त्याची प्रार्थना करावी. तसेच रात्री जागरण करावं, कहाणी ऐकावी. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो आणि साती जन्माचं पातक नाहीसं होतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. तर अशा प्रकारे नियम पाळून हरतालिका व्रत करावं, नक्कीच शुभफळ मिळतं.